नाशिक शहराच्या रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. मनपाच्या हद्दीत नागरिकांना रस्ता नाही तर खड्ड्यांचा प्रवास करावा लागतो आहे. ड्रीम कॅसल सिग्नल ते मखमलाबाद गावपर्यंतचा रस्ता आणि आतील कॉलनीतील रस्ते अक्षरशः चाळण झाली आहे. नागरिकांचा पाठीचा मणक्याचा कटकट वाढत आहे. अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि तरी अधिकारी मात्र डोळेझाक करत सुखाच्या गादीवर लोळत बसले आहेत. मनपाने खड्डे बुजवण्यासाठी तीन वेळा टेंडर काढले, पण कामाचा दर्जा शून्य. डांबराऐवजी माती मुरुम टाकून खड्डे बुजवले जात आहेत. पाऊस आला की पुन्हा तेच खड्डे, मग हे टेंडर, हे काम, ते ठेकेदार, याचा काय अर्थ? प्रशासन आणि ठेकेदार यांची जुगलबंदी सुरू आहे, पण त्याचा फटका नागरिकांना बसतो आहे. हनुमानवाडी कॉर्नर ते मखमलाबाद गाव हा रस्ता डांबरीकरण न करता कॉन्क्रीटने करायला व्हायला हवा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केली आहे. अन्यथा रा रास्ता रोको आंदोलन उभारण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आपण बघतो की नाशिक शहराची बकाल अवस्था झालेली आहे. सर्वत्र खड्डेमय असा रस्ता झालेला आहे. आपण जर बघितलं असेल ड्रीम कॅस्टल ते ना मखमलाबाद हा जो गावाचा जो रस्ता आहे, या पावसाळ्यामध्ये सुमारे तीनदा त्यांनी टेंडर काढलं आणि तीन वेळेस खड्डे बुजवण्यासाठी त्यांनी प्लॅन प्रयत्न केले. मागे डांबर टाकलं, परंतु ते डांबरही वाहून गेलं. त्याच्या आधी जे एस बीने जे मटेरियलनी खड्डे भरण्यास सांगितले, कधी मुरमाने खड्डे भरण्यास सांगितले. आता जर बघितलं असेल तर पुन्हा रिटेंडरिंग करून काहीतरी ह्या महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार यांचे केवळ खिसे गरम करण्यासाठी त्यांनी जे एस बी मटेरियलच्या ऐवजी इथे जे एस बीचं काम दिलं आणि त्याच्याऐवजी आपण जर बघितलं असेल तर इथं या भागामध्ये केवळ आणि केवळ मुरुम आणून टाकण्याचं काम त्यांनी लावलेलं आहे आणि मुरुम टाकत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण मातीच आहे. आपण जर बघितलं तर एक जोरात पाऊस जर झाला तर संपूर्ण माती वाहून जाईल, पूर्ण खडेवरती येईल. आणि इथे देखील आपण जर बघितलं तर आजूबाजूला चारी मारण्यात आलेली आहे आणि हे चारीमध्ये जर एखादं पडलं किंवा पाणी साचलं तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी नाशिक महानगरपालिकेकडे वारंवार मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा. जो कुंभमेळ्यामध्ये जो रस्ता धरलेला आहे, हा कुंभमेळ्यामध्ये धरलेला रस्ता लवकरात लवकर कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे, डांबरीकरण नको. तर आमची मागणी ती कॉन्क्रिटीकरणाची राहिलेली आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर सुरू करण्यात यावा. याचं जे आता काम करतात हे काम निकृष्ट दर्जाचं आहे. याची शहर अभियंता आणि महा जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांनी लवकरात लवकर याची चौकशी करावी आणि यांचं हे खड्डे तात्काळ लवकरात लवकर भरण्यात यावे, नाहीतर आम्ही इथं उभे राहून आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.
आज प्रश्न फक्त रस्त्यांचा नाही, प्रश्न आहे मनपा अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेचा, प्रश्न आहे ठेकेदारांच्या मनमानीचा आणि प्रश्न आहे जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्यांचा. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.